द्वारकाप्रसादने उंबरठ्यात पाय ठेवला व सुनंदेला हाक मारली. सुनंदा, ए सोन्या, कुठे आहेस ग तू? आराम खुर्चीवर बसत आणि शेरवाणीचे बटन काढत त्यांनी आरामानं आपलं शरीर आराम खुर्चीत सोडून दिलं. काय बाबा? दरवाजावरचा चिकाचा पडदा बाजूला सारीत सुनंदेनं विचारलं. अगं तुझ्या आईला चहा करायला सांग फक्कडसा. रामूच्या हातचा चहा पिऊन कंटाळा आला अगदी. का बाबा, फार थकला आहात वाटतं. तसंच काही कारण असल्याशिवाय तुम्ही आईला चहा करायला सांगणार नाही. होय रे सोन्या, आज जरा एक विचित्रच केस माझ्यासमोर आली आहे बघ. अगं पण आधी चहा तर सांग. आणि हे पहा, चहा घेऊनच ये तू बाहेर, म्हणजे चहा घेता घेताच मी तुला सगळी हकीकत सांगतो. सुनंदेनं मानेनं होकार देत आईला चहा सांगायला लगबगीनं पाय उचलला. तिची उत्सुकता पराकोटीला पोहोचली होती. तिचं भाबडन उतावळं मन ती गोष्ट ऐकून घ्यायला अधीर झालं होतं. द्वारका प्रसादांच्या हाती चहाचा कप देत तिने उत्सुकतेने त्यांच्याकडे पाहिलं. आज एक खुनाची केस आली आमच्याकडे, जरा विचित्रच आहे बघ. चहाचा एक एक घोट सावकाशपणे घेत द्वारका प्रसादांनी सुरुवात केली. तुला खरं वाटणार नाही, पण एका साध्या आणि सरळ दिसणाऱ्या मध्यमवर्गीय बाईनं स्वतःच्या नवऱ्याचा खून केला. आई ग, पण का? त्याचं कारण समजलं नाही अजून, फक्त साक्षी झाल्या आज. साक्षीदारांनी सांगितलं की हिला चाकू फेकताना आम्ही पाहिलं. काहींनी सांगितलं हिच्या नवऱ्याच्या किंकाळ्या आम्ही ऐकल्या. आम्ही धावत गेलो त्यावेळेस तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता आणि ही संतापानं कापत तिथे उभी होती. बरं, पण फिरायला चलतेस ना? आले ह पातळ बदलून. स्वच्छ आणि निळ्या रंगाच्या नभात तुरळक तुरळक ढग दिसत होते. काही ढग पिंजारलेल्या कापसासारखे पांढरे दिसत होते. काहींना सूर्यकिरणांनी गुलाबी रंग चढवला होता, तर काहींना सोनेरी फ्रेम लावली होती. काही एकमेकांशी हितगुज करीत होते, तर काहींना वेगवेगळा आकार देऊन निसर्ग आपली मनोराज्ये चितारीत होता. मंद मंद पण इकडच्या तिकडच्या बागेतून फुलांचा सुवास घेऊन फिरणारा वारा त्या निळसर गुलाबी वातावरणात आणखीनच उत्साही भर घालीत होता. संध्याकाळचं ते वातावरण शांत आणि पवित्र वाटत होतं. थकलेल्या जीवाला पुन्हा ताजंतवानं करीत होतं. आठ्यांचं जाळं पसरलेल्या चेहऱ्यावर हळुवारपणे स्पर्श करून ते नाहीसं करत होतं. द्वारकाप्रसादही साध्या वेशात आपल्या मुलीसह काठी टेकीत थकलेल्या मनाला आणि शरीराला विश्रांती देण्यासाठी सहज फिरायला निघाले होते. जेथे तुरळक वर्दळ असे अशा ठिकाणीच ते रोज फिरायला जात. आजच्या संध्याकाळच्या कोवळ्या उन्हानं आणि त्या गुलाबी प्रकाशानं त्यांना जरा हलकं हलकं वाटायला लागलं. शीण कमी झाल्यासारखा वाटला. मनावरचं ओझं दूर झाल्याचा भास झाला.
द्वारकाप्रसाद गरिबीतून हाल अपेष्टा सहन करून वर आले होते. संसारात पुष्कळच यातना सहन केल्या होत्या. लहानपणी माधुकरी मागून आणि वर्तमानपत्रे विकून रस्त्यावरच्या लाईटच्या उजेडात त्यांनी अभ्यास केला होता. मॅट्रिकनंतर शिकवण्या करून त्यांनी आपला बी ए पर्यंतचा अभ्यास पूर्ण केला. सतत झटून आणि परिश्रम करून त्यांनी आपल्या आयुष्याला हे वळण लावून घेतलं होतं. स्वतःचं ध्येय साधण्याकरता त्यांनी रात्रीचे दिवस केले, रक्ताचं पाणी केलं, लोकांची बोलणी सहन केली. ध्येय शिखर गाठेपर्यंत त्यांनी विश्रांती घेतली नव्हती. खाचा खळग्यांनी भरलेल्या रस्त्यानं अनुभवाच्या ठेचा खात खात पण त्याची पर्वा न करता तो मार्ग त्यांनी झपाट्याने आक्रमण केला होता. इतके हाल सोसूनही त्यांच्या तोंडावर मार्दवतेचं स्मित झळकत होतं. त्या हास्यात जग जिंकण्याची मोहिनी होती. प्रतिस्पर्ध्याला सुद्धा आकर्षून घेण्याची कला होती. त्यांच्या डोळ्यात प्रेम आणि आदर ओतप्रोत भरलेला होता. एल एल बीची परीक्षा पास झाल्यानंतर द्वारकाप्रसाद एक हुशार वकील म्हणून गणले जाऊ लागले. गावात त्यांच्याविषयी आदर निर्माण झाला. मोठमोठे गुंतागुंतीचे खटले त्यांनी मोठ्या कौशल्याने सोडवले. पण इतकं सगळं झालं तरी त्यांच्या ठिकाणी अहंभाव आला नव्हता. ते आपले माधुकरीचे दिवस विसरले नव्हते. त्यांना लागलेल्या ठेचा त्यांना सतत जागृत ठेवीत होत्या. आणि शेवटी असामान्य बुद्धिमान म्हणून त्यांना न्यायाधीशाच्या जागेवर नेमण्यात आलं. त्यांच्या श्रमाचं सार्थक झालं. तरी पण द्वारकाप्रसाद जे होते तेच राहिले. आत्म्यात प्रखरतेनं सत्याच्या आणि त्यागाच्या तेवत असलेल्या ज्योतीनं असत्याला आणि अहंभावाला मनास स्पर्श करू दिला नव्हता. न्यायासनावर बसल्यानंतर द्वारकाप्रसाद स्वतःला विसरून जात होते. न्यायाधीशाची बिकट कामगिरी पार पाडताना खऱ्या गुन्हेगाराला शोधून काढून त्यालाच योग्य शिक्षा देत. निष्पाप जीवाला आपल्या हातून उगीच शिक्षा होऊ नये म्हणून काळजी घेत. गुन्हेगाराची परिस्थिती त्यांची कारणमीमांसा ते आपुलकीनं समजावून घेत. एखाद्याचं चुकून पडलेलं वाकडं पाऊल सरळ रस्त्यावर आणण्याचाही ते प्रयत्न करीत. गरिबीमुळे घडणारे गुन्हे त्यांच्या अंतःकरणाला पीळ पाडीत अन अशा गुन्हेगाराला चांगल्या मार्गी लावण्याचा ते प्रयत्न करीत. अन इतक्या सगळ्या अविश्रांत परिश्रमामुळे कोर्टातून आल्यावर त्यांना थकल्यासारखं वाटे. थोडी तरतरी वाटावी म्हणून ते संध्याकाळी फिरावयास जात अथवा स्वतःच्या मुलांकडून गाणं म्हणवून घेत. घरातल्या माणसांशी मोकळेपणाने गप्पा मारीत. आलेल्या गेलेल्या माणसांशी मोकळेपणाने बोलत. नोकराच्या आवडीनिवडीविषयी विचारपूस करीत त्यांच्या गरजा समजावून घेत. त्या बाईनं का खून केला हे जाणून घ्यायची द्वारकाप्रसादांनाही फार उत्कंठा लागली होती. साक्षीदारांच्या साक्षी संपल्या होत्या. वकिलांच्या बहसी आटोपल्या होत्या. फेर तपासणी झाली. शेवटी द्वारकाप्रसादांनी विचारलं, तुम्हाला काही सांगायचं आहे बाई? त्या बाईनं साधं पांढरं स्वच्छ पातळ नेसलं होतं. आरोपीच्या पिंजऱ्यात शांतपणे ती उभी होती. होय, मला सांगायचं आहे, ती पुटपुटली. माझं नाव अनुसयाबाई. माझं लग्न होऊन आठ वर्ष झाली. माझा नवरा हा अगदी साधा आणि सरळ माणूस होता. अगोदर साधारण मध्यमवर्गीयांप्रमाणे ते एक कारकून होते, पण जरा बुद्धिमान होते, त्यामुळे त्यांच्या साहेबांची मर्जी बसली त्यांच्यावर. आमचे दिवस मजेत जात होते. पैशाची थोडी उणीव भासत होती, पण प्रेमामुळं ती आम्ही भरून काढीत होतो. पण ह्यांच्या हुशारीमुळे ह्यांना प्रमोशन मिळालं आणि साहेबाचे आवडते कारकून म्हणून त्यांच्याबरोबर ते दौऱ्यावर जाऊ लागले. ज्या प्रमोशनने घरात आनंदाचं वारं निर्माण केलं, तेच प्रमोशन माझ्या आयुष्याच्या राख रांगोळीला कारणीभूत ठरलं. आतापर्यंत आनंदाची उर्मी निर्माण करणारं ते प्रमोशन आता दुःखाचे चटके देऊ लागलं. त्यांनी फक्त फॅशन खातर दारू घ्यायला सुरुवात केली. मोठ्या लोकांच्या भाषेत सांगायचं म्हणजे ते ड्रिंक घेऊ लागले होते. एकदा ओठाला लागलेला तो प्याला दूर होऊ शकत नव्हता. समतोलपणे वागणारं त्यांचं मन बेतालपणे वागू लागलं. माझा थोडासा उदास चेहरा पाहून त्यांच्या जीवाचं पाणी पाणी होत होतं. तेच आता माझ्या जीवाचं पाणी झालं तरी माझ्याकडे ढुंकून पाहायला तयार नव्हते. त्यांच्या ड्रिंकचं प्रमाण एकसारखं वाढत होतं आणि त्याचं पर्यावसान माझे दागदागिने विकण्यात झालं. फक्त मजेखातर केलेली गंमत जन्मभर त्यांच्या मागे लागली. त्यांच्या बेताल वागण्याने साहेबही त्यांच्यावर रागावले. ऑफिसचं काम होईनासं झालं. ऑफिसचा राग माझ्यावर निघू लागला. ज्या हातांना मारणं एक वेळ जंगलीपणाचं वाटे, तेच हात रोज माझ्यावर उठू लागले. मार खाण्याचं वाईट वाटण्यापेक्षा आजूबाजूच्या लोकांच्या कुजबुजण्यानं आणि दृष्टीनं माझं मन विव्हळ होत होतं. माझ्या वेदना शतपटीनं वाढत होत्या. बोलता बोलता अनुसयाबाईंचा घसा कोरडा पडला. त्यांनी प्यायला पाणी मागितलं. थोडा वेळ थांबून पुन्हा सुरुवात केली आणि शेवटी गोष्ट पराकोटीला पोहोचली. आतापर्यंत थोड्याफार शिल्लक असलेल्या माणुसकीचा लिलाव करून दारू प्यायचा त्यांनी निश्चय केला. ज्यांच्या नावाचं मंगळसूत्र बांधून मी माझ्या आयुष्याची दोरी त्यांच्या हाती सोपवली होती, त्या मंगळसूत्राचा ते लिलाव करायला निघाले होते. आतापर्यंत मी पुष्कळच हाल सहन केले. एका लुगड्यावर दिवस काढले, अर्धपोटी राहिले, मार खाल्ला, कुचकी सडकी बोलणी सहन केली. पण त्यांच्या या शेवटच्या मागणीला मात्र मी तयार नव्हते. मी साफ नकार दिला. त्यांच्याविषयी वाटणारा आदरभाव केव्हाच संपला होता. त्यांच्याविषयी भीतीऐवजी मला तिरस्कार आणि संताप वाटू लागला. माझ्या मनात घृणा निर्माण झाली.
मी इन्कार करताच त्यांनी माझ्यावर जबरी करायचा प्रयत्न केला. माझ्या कपड्याची ओढाताण सुरू झाली. माझा संताप शिगेला पोहोचला. मला तो अनावर झाला. आक्रोश करण्याऐवजी जवळच पडलेला चाकू मी त्यांना फेकून मारला. अनुसयाबाईंचं विधान संपलं. ज्युरीच्या मताने शेवटी द्वारकाप्रसादजींनी अनुसयाबाईला दहा वर्षाची शिक्षा फरमावली. विषण्ण मनानं ते घरी परतले. कोटाची बटणं काढीत आणि टायची गाठ सैल करीत अस्वस्थतेनं त्यांनी आपलं अंग आरामखुर्चीवर टाकून दिलं व डोळे मिटून घेतले. त्यांचं मन त्यांना आतून ओरडून विचारित होतं, खरंच आपण न्याय दिला का?